आपण आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल युवा अन्यायाला फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी मराठ्यांचे मान खाली होईल असं एकही पाऊल उचलू नका जरांगी पाटील यांचे आंदोलकांना आवाहन आपल्याला शांततेत आंदोलन करायचे आहे जे शांततेमध्ये आंदोलन करतील तेच माझे कार्यकर्ते असतील असं जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे त्यामुळे एक प्रकारे एवढा मोठा जनसमुदाय आलेला आहे संपूर्ण जनसमुदायाला शांततेचं आवाहन हे मनोज जरांगे पाटलांनी केलं आहे सर्वांनी या ठिकाणची पार्किंग असेल किंवा मुंबईतील गर्दी असेल याची काळजी घ्यावी असे आवाहन जरांगे पाटील यांनी केले आहे हे आवाहन सगळ्यात महत्वाचं आहे कारण गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने आधीच लाखोंची गर्दी मुंबईमध्ये असते त्यामुळे पोलिसांवर ताण येऊ देऊ नका सीएसएमटी स्थानकात ज्या गाड्या येताना पार्क चालल्या असते त्या तिथे पार्क करू नका तिथे अधिकृत वाहनतळ असेल त्याच ठिकाणी गाड्या पार्क करा असे आवाहन जरांगी यांनी केले आहे इतकेच नाही तर दोन तासांमध्ये मुंबईतील वाहतूक सुटली पाहिजे असे आदेशच जरांगी पाटलांनी दिले आहेत त्यामुळे मुंबईकरांना कुठलाही त्रास होणार नाही काळजी घेतली आणि मुख्यमंत्र्यांना त्यांनी आवाहन केलं की जी मुदत आहे ते या वेळेची आंदोलनाची ही मुदत यावी आपण आमरण उपोषणासाठी इथे आलेला आहोत आणि आमरण उपोषणच करणार त्यामुळे अर्थातच हे आंदोलन एक दिवसीय आंदोलनाची परवानगी जरी कागदोपत्री असली तरी हे आंदोलन आता एक दिवसीय राहणार नाही यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे इतक्या मोठ्या संख्येने जे आंदोलक आले आहेत ते काही इथून परत जाणार नाहीत ते इथेच इथेच खातील स्वयंपाक करतील अशा पद्धतीने मनोज जरांगे यांनी स्पष्टपणे आपल्या जाहीर संबोधनात सांगितले आहे त्यामुळे मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात आली आहे की मुख्यमंत्र्यांनी या आंदोलनात सहकार्य करावं आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या सुद्धा त्यांनी लक्षात घ्याव्यात असं म्हटलेलं आहे त्यामुळे आता जरांगे यांची पुढची भूमिका काय असणार आहे आणि हे आंदोलन नेमकं आता कोणत्या स्वरूपाचं वळण घेते हे बघणं आता देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे